मागं सर रे.
ऐका.
अहो, मी तुमचा श्रावण बाळ पहिल्यांदा काशीला पोहोचेन तुम्हाला एक खांद्यावर एक
काय?
एक खांद्यावर एक, एक खांद्यावर एक.
मला तर म्हणतात निश्चित बाबा.
कंटाळल्यासारखं म्हणले.
हे काय होतं?
अहो, काय होतं म्हणजे वजन झेपलं तर ठीक, माझा खांदा तरी येईल, नाही तर ते तरी वजन उचलून चालेल.
तर ते घेऊ तू घे, बर बर.
काय चांगलं बोललो मी आई.
या या या.
खजिना देतात काय?
ते बोल.
अयो, सासूबाईंनी तर सरी फोटो पुरविल्यात.
तुम्हाला तसं आणायची.
होय होय
आम्हाला वय आमची बोट देत होते का?
हा.
होय होय.
हा?
कस काय कळलं तुला हे तिळगुळ घ्यायचे आपल्याला पाय पडून?
काय? मग मग असं ते वे ना.
हां, घे.
फुले फक्त.
काहीतरी म्हणायचं असतं मामा.
तिळगुळ घ्या.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड बोला. तिळगुळ घ्या, गोड बोला.
गोड नको, सारखं बोलत राहा.
मग
मग ते मोबाईलच्या आरे नका जाऊ.
हा का?
बरं आहे तुला.
मामा, ते पायाच नाही पडल्या.
आधी देता काय मग मला?
थांब थांब थांब. काय म्हणायचं? हां, बायकोला तिळगुळ द्यायचं, ती गोड बोल ना.
याची गॅरंटी नाही.
बायकोला तिळगुळ देतोय,
नाही नाही, ती कॉमेडीचा भाग झाला, पण आज नको तसं काय. आज म्हणा गोडच बोल.
तिळगुळ बायकोला देतोय, पण ती गोड बोलनच असं काय सांगता येत नाही.
हा. बोला की.
कुठं आहे तो दुसरा हिरा? कुठं आहे तिसरा दुसरा?
मारा ना सगळ्यांना हाका.
नितीन पप्पू आहे का?
हम्म. ते बोल म्हणावं गेलाय.
आणि तू?
मी आहे ना.
तू आहे, मग तुला कळत आहे का हे तिळगुळ घ्यायचे?
तिळगुळ घ्यायचं काय? हाका मारून असतं का?
हे मला वळ.
मागं सर रे.
ऐका.
अहो, मी तुमचा श्रावण बाळ पहिल्यांदा काशीला पोहोचेन तुम्हाला एक खांद्यावर एक उचलून.
काय?
एक खांद्यावर एक, एक खांद्यावर एक.
मला तर म्हणतात निश्चित बाबा.
कंटाळल्यासारखं म्हणले.
हे काय होतं?
अहो, काय होतं म्हणजे वजन झेपलं तर ठीक, माझा खांदा तरी येईल, नाही तर ते तरी वजन उचलून चालेल.
तर ते घेऊ तू घे, बर बर.
काय चांगलं बोललो मी आई.
तू मग तू काशीला नेईन मी पहिल्यांदा.
मग तुला हुकला चारधाम हुकला असलं तुझं, काय हुकला असलं तर तू तर काय चढत नाही कुठं जेजुरी फिजुरी असं काय चढलं तर.
आणि मग काय काय चुकी काय काय?
तू नी बघ, चढते का नाही मी नेऊन तर बघ.
हम्म? नेऊन बोंब पाडे ना. आणि मग बस, तुझी मम्मी गेली तिकडं पंढरपूरला, मग जायचं ना सोबत आहे.
तू होता घरी?
मी कशाला लागतोय?
मग
मी कशाला लागतोय म्हणून मला सांग. हाफ तिकीट आहे तर मला माणसं आहेत घरी, मी कशाला लागत आहे?
पण मला काय म्हणायचं होतं, हे सण कोणता एक दसरा एक असतो बरं का, पोळा एक असतो आणि आज सक्रात असते.
सक्रात, पंचमी.
हां.
पंचमी.
सगळं असतं मामा, दिवाळी असती.
आई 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 आई, आजच तुला एक सांगायचं बरं का, सगळे सगळे.
मला ए थांब, पाया पडायचे सण कोणते?
दिवाळीला पडते, दसऱ्याला पडतात.
हा, दसरा दिवाळी आणि पोळा एक आहे बरं का.
हम्म.
हे तीन झाले का? आणि हे सक्रात येतात. लहान माणसाने कधीही म्हणजे पाया पडत त्याला तसं बी असतं की मोठ्याला जर वळण असलं तरच बारक्याला लागत.
मोठ्या माणसाची पाया पडा.
मोठ्याला कमी आहे, कारण
कमी.
जजमेंट बसत नाही.
मला मला आहे ना, मला मेंदूला एक असं बेळ पाहिजे होते, जसं कानाला असतं ना, हिकडून घातलं की हिकडून चांगलं असतं ना ती.
काय?
आयलय खवळते सकाळ, नितीन उठ, नितीन नितीन नितीन.
आता समाजाची नाहीत ना त्याच्यामुळे.
मग कसं काय करायचं मग आता एवढं असतं कुठं मेन झोपेचा मोशीम धड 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 वाजवायचं.
तुम्ही जास्त तुमचं लांब.
मग अहो ना असं होतं.
ए का?
मग सकाळभर उठायला होय.
अहो मग मर्जीने उठलं माणूस वेगळं आलं बरं का, पण तुम्ही जबरदस्ती केली ना.
अरे कवा उठले म्या?
मागाशी इथं बसलोय, पिक्चर मोसमला आलाय, नितीन बाहेर ये.
मग दिवस मोठा झोपतात का?
झोपत लागलो, तू येऊन बघितलं का, डोकून बघितलं का?
लक्ष्मी याच टायमाला, लक्ष्मी याच टायमाला.
लक्ष्मीताई हाई आई लक्ष्मी तिथं ये, तू सांग माझं काय म्हणणं होतं. पिक्चर बघतोय माणूस, आलंय बघतोय. आतून करणार मला तशी म्हणते का नानी? नाही म्हणे.
काय काय?
पिक्चर मोबाईल ठेवून द्या म्हणून रातच्या 2 वाजता ती मोबाईल वाजवतो.
ए थांब थांब, मोबाईलचं राहून दे.
म्हणते का नाही विचारा.
मी काल श्रीगोंद्याला गेलो आणि श्रीगोंद्याला माघारी आलो. माघारी आलो, इथं 5-10 मिनटं बसलो असं, खालतं गेलो. खालतं गेलो, 3-4 येडं घातले, मोटर काय चालू झाली नाही. मग 8 वाजता तिथं बसलो. 7:30 7:45 वाजले असतील. बसल्यावर वाल्मिकचं पाणी खाली घेतलं परत आणि ते दारं धरलं, तिथून आलो.
हा.
भाकर खाल्ली का?
आता बघा खाली हिला काय विचारतो, स्वतः बघायचं.
वाढ आहे तीच होती.
मला काल तर काय सांग.
मला तर आठवना ना.
आम्ही कालचं कालच विसरून जातो, काल काय खाल्लं.
काल शेंगाची भाकर खाल्लेली आठवण का तुम्हाला?
हा
हा.
शेंगाची भाकर खाल्लेली.
हा, रात्री खाल्ली होती.
हा, रात्री भाकर खाल्ली, शेंगा खाल्ली.
कुणाला काय जर सापडलं, कुणाला काय जर घरात सापडलं नाही, कुणाला काय जर आठवलं नाही, कोणती वस्तू कुठे आहे, कुणी काय नेलं, कुणी काय आणून दिलं, सगळं मामीला विचारायचं.
हा. मी तुम्हाला एक नशीब सांगन तुम्हाला बर का, एक मला असं म्हणायचंय, एक असं फुलपात्र किंवा बुटकुलं जरी म्हणलं ना आपण, ते ते कोणत्या डब्यात असेल, कुठं ठेवलेलं असेल, ती सगळं सांगू शकते. त्या काय हं?
तिची मेमरी, ए तिची मेमरी फास्ट आहे, आम्हाला घेऊन नाही.
मग
पण मी मग रात्री दारा धरून आल्यावर भाकर खाल्ली आणि झोपलो. मोबाईल बघता बघता झोपी गेलो मी नेट बीट.
पाखराने गंमत केलेली आपली राती.
हा, पाखरांनी
हा.
पाखरू डालून ठेवलं तर आईने सकाळी म्हणली मला तेवढे पुण्य केलं बरं का तू.
गंमत केली. ऐक ना, मग सकाळी मी उठायला उशीर झाला सगळ्यापेक्षा.
तूच राहिली द्यायची.
मला वाटतं तिने आंघोळ केली का Kajalने आंघोळ केली, गायत्रीने केली.
हम्म.
उठा उठा उठा, घ्या पाणी. मग बाकीची घेते ना तोवर.
मग तुम्हाला असं वाटतं का लुंगी फिंगी घालायच्या आधी तुम्ही असं उठा उठा चला तुम्ही आंघोळीला घालाय, डायरेक्ट आधी बाथरूमला जायचं, ब्रश करायचं, इथून डायरेक्ट उठलं की डायरेक्ट आंघोळीत कसं जायचं?
मग तसंच आहे, इथून निघायचं नाही, इथं शेजारीच आहे.
काय?
बाथरूम म्हण, टॉयलेट बाथरूम.
मग हे तुला म्हणतोय तू गडबड करते, माणसाचं असं विचार ही होते, डायरेक्ट डिस्टर्ब होते.
अहो, तुम्हाला सकाळच्या 8 वाजले तरी गडबड होती म्हणल्यावर कसं काय जमन बरं?
आता शेवटी झोपतो किती वाजता हे मी काय डोकून बघितलं तपले.
बरं का, एकच मिनिट ऐक.
तिचा सूर तिथं
उद्या 7 वाजता तर रानात जाईन मी. तुम्ही सगळं झोपलेलं असल्या तुमच्या मनाने का उठायचं उठा मग.
आणि खायचं काय?
कुणाला?
सुनांवर भरोसा ठेवू नको तू.
मी ती माणसांच्या म्हणी का त्यांच्या म्हणी जीवन राहीन तुमच्या इथं कामाला मी. ती बरोबर भाकरी येते मला.
हे अति उत्तम. 400 चालू होते.
नाना लय पटलं.
ना ना, किती खुश झाले पण.
400.
मग काय तर दुपार तुम्हाला दुपार भेटतंय का बघा.
400 त्यांना 300 400
मी उलट बाहेरून कडे लावून जाईन, झोपा.
इथे त्या माझा एकच एकच दिवस
आमच्या मांजराव निघत होईन घरातच सगळं.
एकच दिवस माझा कोंडून घेतलं तर कुठं जावं आणि काय करावं त्याला मिळेल असं.
मग काय, मग कळलं आई कुठं गेली, आई कुठं गेली करतात मग.
ना ना, आपलं तिथे जागा द्या मला बाहेर, मग तिकडे तिकडे उड्या आणून तरी जाता येईल कुठं.
मग म्हणतो गडबड करते आई, मग झोपा कवर बी. मी तसं करीन म्हणजे जाईन त्या माणसाने म्हणे भाकरी मी तुमची तर 400 रुपये रोजाने कामाला भाकरी आणा.
हम्म? हम्म.
सध्या काय सूत ताप नाही, सध्या काही त्यांची इकडं खाईन.
नक्की ना?
हम्म.
बरं आता ना.
नाही, बाकी काय का ना, सगळं चांगलं आहे, फक्त
हम्म? निघल का?
सणाचं सांगितलं. अजून एक राहिलं, सकाळी पारी खरखट लवकर उठलं पाहिजे.
खरखट नाही, साचा तुम्ही बी रिंगटोन लावायचं, रोजच हाका मारायचं नाही.
रिंगटोन नसतो, अलार्म असतो आई.
हा अलाराम लावून ठेवा.
हा.
नाही नाही, मी 6:30 7 पर्यंत उठते.
उद्या येणार लवकर नाही उठले तुम्ही.
ही जास्त आळस करते ही.
एक एक बाय नाही राहणार बाबा, ती वाटे भराय तुम्हाला.
नाही नाही, मी उठते. मला झोप कमीच आधी पण.
हीच तुझं बोट असं खाली नाही आलं पाहिजे. कोणचं बोट कर बरं, दाखव.
मामी, मी तुमच्या पहिल्याच हाकत उठते.
पण उठतच पण इकडून तिकडून सूर्यनारायण चमकतो.
नाही, 7 वाजता नाही उठलं पाहिजे, 6:30, 6, 6:30ला उठलं पाहिजे.
सहा सहा.
दिवस नाही दिसला पाहिजे तुलाच, म्हणजे असं त्याच्या आधी उठली पाहिजे, असं आवरलं पाहिजे.
ना ना, उद्यापासून नाही बर का.
ती उठून परत तिथे येते बिछाण्यावर.
गेली असती तर तिकडं पाठीपर्यंत चालायला, हिंडायला.
नाही, ज्याला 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 वजन जास्त झालं ना त्याला आकली लागते.
चलाच नको सांगू बाबा मला.
<laughs> त्यांना मगाशी इथं ओसून आलेच नंतर रेणुकाला जायला म्हणले पाय दुखून आले तर माझे.
मी आलेच रेणकाय, मी आलेच रेणकाय पशी डोकं आपटून आले, निवाट ठेवायला गेलो.
डोकं आपटून आले.
जाताना तुम्ही घेऊन जायला पाहिजे होती.
बरं आई, जाऊन दे आता, भूक लागलेली मला. यांच्यावर नाही भरोसा, तुझ्यावर भरोसा आहे. पटा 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 ताटल्या फिटल्या सगळं बाहेर आणलं.
अरे
हा काय खायचं बंद कर.
नको.
नाही खायचं, जायचं मांडीवर बसायचं तिथं कसं येतं.
काय चट येतं का?
आपण बघू बरं, आपण बघू सगळेच बसू येतंय का काय.
बनल्यावर
असंच करू.
खुलल्या सिम सिम सगळं येऊ दे येऊ दे, असं करावं लागेल, बघ कसं नाही.
तू ये इकडं आता.
नाही, तुम्ही दोघी बी आपापला रिंगटोन लावून ठेवा
बस तू.
मला.
सहाचा.